तुला आईचा सपोर्ट कसा राहिला या सगळ्यात?
सुरुवातीला मला असं झालं होतं की अरे तू हे का चूज केलं आहेस? सुरुवातीला म्हणजे अगदी एक दोन महिने की हे का केलंस तू, असं का केलं असेल?
हं, हं, हं.
माझी आई धुणं भांड्याचं काम करायची त्यावेळी, मी लागिरं चालू असतानापर्यंत करायची.
हां.
हां, मग लागिरेनंतर मी पुण्यामध्ये, तर लागिरेनंतर मीच तिला म्हटलं की बंद कर आता हे, हे बरोबर नाही वाटत, म्हणजे मलाच नाही बरोबर वाटत हे, तू हे बंद कर.
पुण्यामध्ये.
मग तिने तेव्हापासून जे बंद केलं, म्हटलं आई तुझ्या जे काही माझ्याकडनं होईल ते मी सगळं तुझ्या पायाशी आणून देण्याचा प्रयत्न करेन. असं करतो. आईचा खूप सपोर्ट आहे मला, खूप जास्त सपोर्ट आहे. म्हणजे मला सतत फोन नाही करत ती.
अच्छा.
तिला माहिती आहे माझा मुलगा कामावर गेला आहे, म्हणजे बाहेर गेला आहे, तो घरी येणार आहे, तो त्याच्या वेळेनुसार येणार आहे. ती फक्त जेवणासाठी थांबू की नको थांबू यासाठी मला फोन करते. मग त्याच्यावरती तिला कळतं की हा किती वाजता येणार आहे. मी हो किंवा नाहीमध्ये सांगतो.
हं.
एवढं आमचं कम्युनिकेशन फोनवर होतं फक्त, कारण एवढं तिला मी माहिती आहे कसं आहे.
आत्ता ती किती प्राउड फील करते तुझ्या?
अरे खूप जास्त, खूप जास्त.
हं?
म्हणजे devmanus करत असताना जर का निगेटिव्ह कॅरेक्टर मी लोकांसाठी करत होतो ना, तर हा अर्थात लोकांना आवडायचं, ते खूप भारी बोलायचे, पण काही बायका आईला समोर भेटून शिव्या द्यायच्या मला की हॅशटॅग वगैरे वगैरे काहीतरी असा काय तुमचा मुलगा वगैरे वगैरे.
हं, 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 हं.
मग आईला वाईट वाटायचं. एकदा आई मला सांगताना रडली होती की अरे नको करू असली कामं, मला बायका असं असं बोलतात. ते मला खूप वाईट वाटतं आजही.
हं, हं.
मी म्हटलं की कुठल्या तरी, मी माझ्या आईला एकदाही सेटवरती नाही घेऊन गेलेलो कुठल्याच.
आजवर कधीच नाही?
मी ठरवलं आहे जेव्हा मी पॉझिटिव्ह कुठलं तरी काम करेन आणि माझा काहीतरी पॉझिटिव्ह सीन असेल ना, त्या दिवशी आई सेटवरती असेल. निगेटिव्ह काम करताना मला नाही घेऊन जायचं आहे. एक तरी भूमिका. आता मग डंकाचं शूट नेमकं पुण्यामध्ये नव्हतं, पुण्यामध्ये होतं तर रात्री होतं.
हो, हो. हं.
कुठला तरी असा सिनेमा असेल किंवा काहीतरी असेल त्यावेळी आई सेटवरती घेऊन जाईल मी तिला. आईचा खूप सपोर्ट आहे मला. आईचं
तू जेव्हा डिरेक्ट करशील तेव्हा तिला घेऊन जा असं मला वाटतंय. तुझं काय मत आहे यावर?
अरे आपल्या घरातला सिनेमा कधीही या.
है ना?